अंगणवाडी सेविकांनो, आपल्या अंगणवाडीचं आता जिओ टॅगिंग हे सरकार करणार आहे. जिल्हा परिषदची शाळा असो किंवा अंगणवाडी असो, या शाळा आणि अंगणवाड्यांचं आता हे सरकार जिओ टॅगिंग करणार आहे. तर हे जिओ टॅगिंग कशा प्रकारे केलं जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया हे सरकार जिओ टॅगिंग कशा प्रकारे करणार आहे. येणाऱ्या काळात ग्रामीण आणि शहरी भागातील प्राथमिक शिक्षणाचे संस्कार केंद्रे असणाऱ्या अंगणवाड्या, शाळा यांच्या कामकाजामध्ये एकसूत्रीपणा आणण्यासाठी राज्यातील सर्व शाळा आणि अंगणवाडी केंद्रांचे छायाचित्रांसह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे हे काम करण्यात येणार आहे. त्यासाठी एक कोटी चाळीस लाख रुपये इतका खर्च खर्चाला मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र सरकारच्या युडायस प्लस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यात शाळा, विद्यार्थ्यांची संख्या, शिक्षक संख्या, शाळांमध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा याबाबत माहितीचा समावेश आहे. या माहितीचा उपयोग आणि वापर सरकार पातळीवर विविध धोरणे, कार्यक्रमांची आखणी तसेच अंमलबजावणी आराखडा तयार करताना होतो. मात्र गावगाडा, चावड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा, राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतीची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सध्या स्थितीमध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी M R S A C सोबत करारनामा करण्यात आला आहे. M R S A C द्वारे राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्रांचे मॅपिंग अक्षांश व रेखांश करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्यात येणार आहे. त्यात राज्यातील विविध विभागामार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाड्याबाबतची माहिती संकलित करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे, असं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलेलं आहे. तर आता लवकरात लवकर जिल्हा परिषदेची शाळा आणि अंगणवाड्या यांचं जिओ टॅगिंग हे सरकार करणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या मोबाईलवरती हा व्हिडिओ टाका, सर्व अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.